कर्म करण्याची काय आहे? हातोटी आहे. व्यवहारात सुद्धा एखादी वस्तू बाधक म्हणून सांगितलेली असते, एखादा पदार्थ बाधक म्हणून सांगितलेला असतो, पण जर त्या व्यक्तीकडे ती वस्तू हाताळण्याची हातोटी, काही विशिष्ट ज्ञान असेल तर बाधक म्हणून सांगितलेला पदार्थच साधक होऊ शकतो. तैसी कर्मे कर्मबद्धता मुमुक्षु सोडविले पांडुसुता, जैसा रसरीती मरता राखिला विषी. विष विष आहे, विष हे मारक म्हणून सांगितलेलं आहे. विषानं जीविताची हानी होते असंच सांगितलेलं आहे. त्या विषाची कधी परीक्षा करू नये, त्यानं काय होईल, मरावं लागेल. पण तेच विष जर त्या आयुर्वेद शास्त्रातला ज्ञाता पुरुष असेल तर त्या विषाची मारक शक्ती कशाने तरी नष्ट करून त्याच विषाचं काय करू शकतो, तो औषध तयार करू शकतो, जे औषध जीविताला काय आहे, हेतू आहे, कारण ठरेल.